खूप जोरदार पाऊस येऊन गेला होता. हवामान आता सुहावनं झालं होतं. अशा या सुखद वातावरणात जंगलाच्या मधोमध दोन मुली एका रॉयल एनफिल्ड बाईकवर बसून एका दिशेने निघाल्या होत्या. जंगलाच्या मधोमध असलेला ओला रस्ता फारच सुंदर दिसत होता. झाडावरून पाणी थेंबा थेंबाने झरत होतं. म्हणजे एकूण काय, सगळंच एकदम झकास दिसत होतं. बाईक चालवणारी मुलगी जीन्स आणि शर्टमध्ये होती आणि डोक्यावर हेल्मेट घातलेलं होतं, तर मागे बसलेल्या मुलीने साधा लेगीज कुर्ता आणि दुपट्टा घातला होता. तिचे केस मोकळे होते. वा, आजचं हवामान किती छान आहे ना मीरा, बाईक चालवत असलेली मुलगी म्हणाली. मागे बसलेली मीरा मात्र स्वतःतच हरवलेली होती. तिने हळूच हो म्हटलं. तेवढ्यात पुढच्या मुलीने झटक्यात बाईक थांबवली आणि म्हणाली, काय झालंय तुला? एवढ्या दिवसांनी भेटलोय तरी सुद्धा तू अजून स्वतःतच गडलेली आहेस. मीरा तिला रोखून पाहत म्हणाली, तू कुठे थांबशील तेव्हाच तर सांगेन, भेटल्यापासून बाईकच पळवत आहेस. मीरा असं म्हणताच त्या मुलीने पुन्हा बाईक स्टार्ट केली आणि वेग वाढवला. मीरा कधी आपला दुपट्टा सावरत होती तर कधी केस. ती ओरडून म्हणाली, अगं काजू, बाईक हळू चालव. पण बाईक त्याच वेगाने धावत राहिली. शेवटी मीराने काजूला घट्ट पकडलं आणि तिला चिटकून बसली. काही वेळानंतर काजूने एका ठिकाणी बाईक थांबवली, तरीही मीरा अजूनही तिला चिटकूनच बसली होती. काजूने मीराच्या खांद्याला धरून हलवलं आणि म्हणाली, डोळे उघडा देवीजी, तुमची मंजिल आली आहे. वाऱ्यामुळे मीराचे केस उडत होते. तिनं हळूहळू डोळे उघडले. तेवढ्यात काजूने तिचे केस नीट करून दिले. मीराने समोर पाहिलं, एक मैदान होतं. त्यावर दूरवर पसरलेली हिरवीगार गवत. मैदानाच्या मधोमध कुठे कुठे झाडं होती, ज्यामुळे त्या मैदानाचं सौंदर्य आणखीनच वाढत होतं. मैदान पाहताच जी मीरा काजूवर रागावणार होती ती सगळं विसरून गेली. एखाद्या लहान मुलीसारखी आनंदाने चिवचिवत तिनं दोन्ही हात पसरले आणि मैदानाकडे धाव घेतली. काजू जिनं हलक्या हाताने मीराचे केस धरून ठेवले होते तिने ते सोडले आणि आश्चर्याने मीराकडे पाहतच राहिली. मीराच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून काजू हात बांधून तिथेच उभी राहून हसत होती. तेवढ्यात हलकी हलकी रिमझिम सुरू झाली. मीरा काजूजवळ आली, तिचा हात धरून तिला आपल्यासोबत ओढत नेलं आणि दोघी मैत्रिणी तिथे मस्ती करू लागल्या. काही वेळानंतर दोघी थकल्या तेव्हा मीरा काजूला मिठी मारत म्हणाली, thank you यार. काजूने तिला स्वतःपासून थोडं दूर केलं आणि म्हणाली, एक चापट मारेन ना तर सगळं thank you बाहेर पडेल. मीराने तोंड फुगवलं आणि कान धरले. ते पाहून काजूने तिला पुन्हा मिठीत घेतलं. पाऊस थांबला होता म्हणून दोघी जाऊन एका दगडावर बसल्या. तेवढ्यात काजूला आठवलं की तिचा फोन तर बॅगेमध्येच राहिलाय, जो बाईकवर ठेवलेला होता. काजूने मीराला तिथेच थांबायला सांगितलं आणि स्वतः धावत बाईककडे गेली व बाईक घेऊन आली. काजूने आपला फोन पाहिला तर त्यावर तनूचे 10 मिस कॉल आलेले होते. काजू जीभ बाहेर काढत मीराकडे पाहून म्हणाली, तनूचा फोन. मीरा खळखळून हसत म्हणाली, अच्छा, त्या दोघी स्वतः बाहेर आहेत आणि आम्ही इथे फिरायला आलोय तर त्यांना चैन पडत नाही.
काजू म्हणाली, नाही ग, त्या दोघींना माहीतच नाही की आपण दोघी फिरायला आलोय. त्या तर दिवसभर फ्रीच असतात ना, म्हणून दिवसातून 50 वेळा कॉल करत असतात. मीरा काही बोलणार इतक्यातच काजूच्या फोनवर तनूचा व्हिडिओ कॉल आला. काजूने कॉल उचलला आणि कॅमेरा मीराकडे फिरवला. समोर एक मुलगी होती. तिने मीराला पाहताच डोळे मोठे केले आणि म्हणाली, मीरा, तुम्ही दोघी कुठे आहात? तेवढ्यात काजू फोन स्वतःकडे फिरवत नाचत नाचत म्हणाली, त्याच ठिकाणी जी जागा आपल्याला आवडली होती आणि जी आपल्याला सापडत नव्हती, पण मी ती शोधून काढलीये. समोरची मुलगी म्हणाली, काजू, तू असं नाही करू शकत. तुम्ही दोघी आमच्याशिवाय कशा गेलात? काजू फोनचा कॅमेरा आपल्या पायांकडे फिरवत म्हणाली, या माझ्या पायांच्या आणि बाईकच्या मदतीने. काजूचं बोलणं ऐकून मीरा हसू लागली. तेवढ्यात फोनवर समोरून दुसरी मुलगी आली आणि म्हणाली, काजू, मी तुझ्याशी कट्टी. आणि तिने फोन कट केला. काजूने पुन्हा कॉल करण्याचा प्रयत्न केला, पण मीरा तिला थांबवत म्हणाली, नको, नंतर कर. तेव्हा काजू म्हणाली, 2 दिवसांनी त्या येणारच आहेत, तेव्हा बघू. काजू मीराजवळ येऊन बसली आणि म्हणाली, आता सांग, काय विचार करतेस तू? मीरा पुन्हा उदास होत म्हणाली, यार, मला मम्मीची मदत करायची आहे. माझ्यामुळे ती खूप त्रासात आहे. काजू म्हणाली, मला काही समजलं नाही, नीट समजावून सांग ना. मीरा म्हणाली, तुला माहीतच आहे, माझ्या आयुष्यात मम्मी आणि तुम्हा तिघींशिवाय कुणीच नाही. आम्ही गावातून शहरात आलो तेव्हापासून मम्मीने शिवणकाम करूनच मला शिकवलं आहे. आता कॉलेजची फी वगैरे सगळं फक्त शिवणकामातून कसं होणार, म्हणून मला वाटतं मी सुद्धा काहीतरी केलं पाहिजे. काजूने विचार करण्याच्या अंदाजात आपली हुनवटी धरली आणि म्हणाली, ओ, असं आहे तर. मीराने हो मध्ये मान हलवली. काजू म्हणाली, मी असताना तुला काळजी करण्याची गरज नाही. मीराने तोंड पाडलं. तिला तसं पाहून काजू म्हणाली, हो हो, मला माहीत आहे तू सरळ सरळ माझ्याकडून पैशाची हेल्प घेणार नाही. मला पण माझ्या बापाचे पैसे उडवण्याचा शौक नाहीये. काजू असं म्हणताच मीराने पुन्हा तोंड पाडलं. ते पाहून काजू म्हणाली, टेन्शन घेऊ नको, मी विचार करते ना तुला काय करता येईल ते. मी चौकशी करून सांगते. मीरा हसत म्हणाली, ठीक आहे. आणि दोघी मैत्रिणी गप्पा मारू लागल्या. काही वेळानंतर दोघी आपल्या शहराकडे परत निघाल्या. काजूने मीराला तिच्या घराबाहेर सोडलं. तेव्हा मीराच्या आईने काजूला पाहून आत यायला सांगितलं, पण काजूने लांबूनच हात जोडले. तेव्हा मीराच्या आईने हाताने इशारा करून तिला थांबायला सांगितलं. काजू आणि मीरा तिथेच उभ्या राहिल्या. तेवढ्यात मीराची आई जवळ येऊन काजूला म्हणाली, बेटा, आमच्या घरात पण येत जा. आम्ही गरीब असलो तरी पाहुणचार तर चांगलाच करू. काजू बाईकवरून उतरली आणि हात जोडत म्हणाली, असं काही नाही आंटी, मी यासाठी येत नव्हते की कुठे तुम्हाला वाईट वाटेल. मीराची आई हसत म्हणाली, अगं बेटा, असं कसं म्हणतेस? मीरा जशी माझी आहे तशीच तूही आहेस. आमच्याकडे येत जा, मीराच्या खातीर तरी ये.
हे ऐकून मीरा आनंदाने काजूला आत घेऊन गेली. पूर्ण एक वर्षाच्या मैत्रीनंतर आज पहिल्यांदाच काजू मीराच्या घरी आली होती. त्यामुळे मीराला खूप आनंद होत होता. मीरा भाड्याच्या घरात राहत होती. ते एक छोटंसं घर होतं. एकच खोली आणि त्याच खोलीत स्वयंपाकघर आणि बाथरूमही होतं. काजू काही वेळ तिथे थांबली आणि मग आपल्या घरी निघाली. मीरा काजूला एक वर्षापूर्वी भेटली होती, तेव्हा ती 12वीत होती. काही कारणामुळे मीराला गावातून शहरात यावं लागलं. घाईघाईत तिच्या आईने शहरातील एका मोठ्या शाळेत तिचं ऍडमिशन करून घेतलं, जेणेकरून तिची मुलगी चांगलं शिक्षण घेऊ शकेल. नवं शहर, नवी जागा पाहून मीरा घाबरलेली होती, पण काजूने तिला पाहताच तिच्याशी मैत्री केली आणि मीराला पुन्हा हसायला शिकवलं. आता मीराची 12वी पूर्ण झाली होती आणि तिला कॉलेज करायचं होतं. कॉलेज सुरू होण्यासाठी अजून काही दिवस बाकी होते. शाळा संपल्यानंतर तब्बल 2 महिन्यांनी आज काजू आणि मीरा भेटल्या होत्या. हे सगळं आठवत आठवत काजू एका मोठ्या घरात शिरली. आत येताच मेन गेट बंद झाला. ज्या रस्त्यावरून काजू बाईक चालवत आत येत होती त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला हिरवीगार झाडं आणि झुडपं होती. थोडं पुढे गेल्यावर काजूने बाईक थांबवली. तिथे आधीच एक बाईक उभी होती, अगदी काजूच्या बाईकसारखीच. काजू बाईकची चावी बोटात फिरवत एका मोठ्या बंगल्याजवळ आली. बंगला खूपच मोठा होता. आत जाताच समोर 2 जिने होते, जे दोन वेगवेगळ्या खोल्यांजवळ थांबत होते आणि तिथे एक प्रशस्त ओसरी होती. त्या दोन खोल्यांच्या मधोमध एक मोठा हॉल होता. त्याच हॉलमध्ये एक वेगळी खोली होती, जी सध्या बंद होती. जिन्याखाली एक मोठी हॉलसारखी दुसरी खोली होती, ज्यात 4 बेड होते आणि सगळ्या आवश्यक वस्तू ठेवलेल्या होत्या. तिथे फक्त मुलींच्या वापरायच्या वस्तूच होत्या. दोन जिन्यापैकी एका बाजूला स्वयंपाकघर होतं आणि त्याला लागून एक बाल्कनी होती, जी बाहेरच्या बागेकडे उघडत होती. तर दुसऱ्या बाजूला जिन्याजवळ मोठे आधुनिक आणि महागडे सोफे ठेवले होते. घरात अजूनही काही साध्या खोल्या होत्या आणि नोकर चाकर इकडून तिकडे ये जा करत होते. काजू सोफ्याजवळ आली. तिथे एक वृद्ध स्त्री बसलेली होती आणि फोनमध्ये गुंग होती. काजूने हळूच तिच्या फोनमध्ये डोकावून पाहिलं तर ती वृद्ध स्त्री एका तरुण मुलाचा फोटो टक लावून पाहत होती. नंतर तिने अजून एका मुलाचा फोटो पाहिला आणि मग आणखी एक. ते पाहून काजू हळूच तिच्या कानाजवळ जाऊन म्हणाली, ओय होय आजी, बस करा, ह्या हँडसम मुलांना नजर लागेल. तेवढ्यात गौरीजींनी मागून हात नेऊन काजूचं कान पकडलं आणि म्हणाल्या, बदमाश, इकडे ये, कुठे गायब झाली होतीस तू? मी सांगितलं होतं ना शॉपिंगला जायचं आहे म्हणून. काजू आपला कान सोडवताना म्हणाली, आजी दुखतंय, तुम्ही खूप जोरात पकडलं. गौरीजींनी तिचा कान सोडला आणि काजू थेट सोफ्यावर जाऊन त्यांच्या बाजूला बसली.
काजूचा शर्ट थोडासा ओला होता. ते पाहून गौरीजी म्हणाल्या, तू पावसात भिजून आली आहेस? मीराला भेटायला गेली होतीस की अजून कुणाला? असं विचारताच काजू गौरीजींच्या मांडीवर डोकं ठेवून बसली आणि एक बट फिरवत अगदी त्यांच्यासारखीच त्यांच्याकडे पाहू लागली. ते पाहून गौरीजी म्हणाल्या, लपवू नको, सांग कुणाला भेटायला गेली होतीस? काजूने डोळे मिचकावत उत्तर दिलं, माझ्या BFला भेटायला. गौरीजी हसत म्हणाल्या, आणि त्या BFचं नाव मीरा असणार हो ना? काजू काहीच बोलली नाही. तेवढ्यात तिला जोरात शिंक आली. गौरीजी म्हणाल्या, आता तुझी खैर नाही, तयार रहा. तेवढ्यात जिन्यावरून कुणीतरी उतरत असल्याचा आवाज आला. काजू ताठ बसली आणि गौरीजींकडे उदास नजरेने पाहत म्हणाली, आजी वाचवा मला. काजू पावसात भिजल्यामुळे तिला सर्दी झाली होती. शिंक येताच जिन्यावरून कुणीतरी उतरत असल्याचा आवाज आला होता. गौरीजी हळूच म्हणाल्या, तुझ्या चक्करमध्ये आता मलाही ऐकून घ्यावं लागणार आहे. काजू आणि गौरीजी दोघीही समोर पाहू लागल्या. तेवढ्यात मागून कुणीतरी काजूचा कान पकडून तिला उभं केलं. काजू पटकन म्हणाली, भैया भैया, मला कपडे बदलायचे आहेत, बघा ना मला सर्दी झाली आहे, आता नाही गेली तर मी आजारी पडेन. काजूचा कान पकडणारा एक तरुण मुलगा होता. तो म्हणाला, अच्छा, पावसात भिजताना तुला आजारी पडायची चिंता नव्हती, नौटंकीबाज मुलगी. असं म्हणताच काजू त्याच्याकडे येत म्हणाली, तुम्ही 2 मिनिटं थांबा, मी 5 मिनिटात येते. त्या मुलाने तिचा कान सोडताच काजू धावत खाली असलेल्या हॉलसारख्या खोलीकडे गेली. जाताना काजूने पाहिलं, जिन्यावर तिचे आई वडील तिला हसत पाहत होते. काजू आत निघून गेली आणि ते होते काजूचे आई वडील राज आणि आकृती. जिन्यावरून खाली उतरताना राज आकृतीला म्हणाला, सुशांत काजूवर किती प्रेम करतो ना? आकृती थोडी इतरावत म्हणाली, माझा मुलगा आपल्या तिन्ही बहिणींवर सारखंच प्रेम करतो. राज हसत म्हणाला, हो हो, तुझाच मुलगा आहे तो, माझा थोडीच आहे, हो ना? आकृती काहीच बोलली नाही. ती पटकन जिना उतरत म्हणाली, सुशांत, तू ऑफिसमधून इतक्या लवकर का आलास? सुशांत म्हणाला, काही नाही मॉम, थोडी तब्येत ठीक नव्हती म्हणून घरी येणंच बरं वाटलं. आकृती लगेच सुशांत जवळ येत म्हणाली, काय झालंय तुला? सुशांत आकृतीला एका हाताने पकडत म्हणाला, अरे मॉम, थोडं डोकं दुखत होतं बस, काही नाही. आकृतीने सुशांतला सोफ्यावर बसवलं आणि त्याचं डोकं चेपू लागली. तेवढ्यात काजू मटकत मटकत तिथे आली. तिच्या एका हातात पाण्याचा ग्लास होता आणि दुसऱ्या हाताची मूठ घट्ट बंद होती. ती आकृतीजवळ येऊन म्हणाली, मॉम, तुम्ही बाजूला व्हा, तुमच्या पतीची काळजी घ्या, माझ्या भावाची काळजी मी घेऊ शकते. असं म्हणत काजूने एक विचित्रसा चेहरा केला. आकृती वगळता बाकी सगळे हसू लागले. आकृती आश्चर्याने म्हणाली, तो माझाही मुलगा आहे बरं. काजू म्हणाली, हो तर मी कधी म्हटलं की तो तुमचा मुलगा नाही? आकृती काजूकडे डोळे वटारून पाहत म्हणाली, तू जरा जास्तच बोलायला लागली आहेस. ह्या ऐकताच काजूने तोंड फुगवलं. ते पाहून सुशांत आकृतीचा हात धरत म्हणाला, मॉम तुम्ही आराम करा, ही वेटर आहे ना, हिला पगार देऊ, काही काम तरी करेल. काजूने तोंड पाडलं आणि बाकी सगळे हसू लागले.
काजू सुशांतच्या शेजारी बसली. तिने त्याला टॅबलेट दिली आणि त्याचं डोकं दाबू लागली. तेवढ्यात काजूचा फोन वाजला, जो गौरीजींकडे होता. तनूच्या नावाने पुन्हा व्हिडिओ कॉल येत होती. गौरीजींनी फोन उचलताच कॅमेरा काजू आणि सुशांतकडे फिरवला. समोरून एक मुलगी म्हणाली, काय झालंय भैयाला? काजू शांतपणे आपल्या कामात गुंग होती. तिने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. तेव्हा ती मुलगी म्हणाली, आजी सांगा ना. गौरीजी कॅमेरा स्वतःकडे फिरवत म्हणाल्या, डोकं दुखतंय त्याचं. समोरून मुली आनंदाने म्हणाल्या, आजी सरप्राईज, आम्ही येत आहोत. हे ऐकताच सगळे चकित झाले. कुणी काही बोलण्याआधीच चार जणांनी घरात प्रवेश केला. अभय आणि कुसुम सोबत दोन मुली होत्या, ज्या काजूच्या वयाच्या वाटत होत्या. त्या दोघी एकमेकींसारख्याच दिसत होत्या. अभय आणि कुसुम सगळ्यांकडे पाहून हसत हळूहळू आत येत होते. तर त्या दोघी मुली धावत जाऊन एक आजीच्या मिठीत शिरली तर दुसरी आकृतीला बिलगली. काजूला याचा काही खास फरक पडला नाही. ती अजूनही सुशांतचं डोकं दाबत होती. सुशांत मात्र उभा होण्याचा प्रयत्न करत होता, पण काजू वारंवार त्याला डोळे दाखवत इशाऱ्याने गप्प बसायला सांगत होती. सुशांत तरी काय करणार, तो शांत बसून राहिला. अभय आणि कुसुम जवळ आले. राज अभयला मिठी मारत म्हणाला, तू तर 2 दिवसांनी येणार होतास ना? अभय हसत म्हणाला, या तुमच्या दोन्ही मुली थांबू देतील तेव्हा ना. 3 तासाचा प्रवास त्यांनी 2 तासात पूर्ण करून घेतला. राज थोडं कडक होत दोन्ही मुलींना म्हणाला, तनू मनू, हे काही बरोबर नाही ना बाळांनो. तनू मनू धावत जाऊन राजला बिलगून म्हणाल्या, ओ मोठे पप्पा, खरं सांगायचं तर तिथे आमचं मनच लागत नव्हतं. आकृती हसत म्हणाली, ते आपलं जुनं घर आहे, आपल्या सगळ्या आठवणी तिथेच आहेत. त्यावर सगळे हसले. तेवढ्यात काजू उठून कमरेवर हात ठेवत म्हणाली, जर सगळ्यांचा भरत मिलाप झाला असेल तर आता जेवायला जायचं का? काजू असं म्हणताच तनू मनू रागाने तिला पाहू लागल्या आणि तिच्याकडे धावत सुटल्या. काजू हसत हसत त्यांच्यापासून दूर पडू लागली. ती संपूर्ण घरभर पळत होती आणि तनू मनू तिला पकडण्याचा प्रयत्न करत होत्या. त्या तिघींना पाहून गौरीजी हसत म्हणाल्या, आज महिन्यानंतर माझ्या घरात पुन्हा रौनक आली आहे. नाहीतर गेल्या 1 महिन्यापासून काजू कायमच उदास असायची. सुशांत टोमणा मारत म्हणाला, आम्हाला तरी असं काही वाटलं नाही आजी. गौरीजी म्हणाल्या, मी माझ्या मुलांना चांगलंच ओळखते. कोण किती आनंदी आहे आणि कोण किती उदास आहे हे मला माहीत असतं. हे ऐकून सगळे हसले. काजू धावत घराबाहेर आली. तनू मनूपासून थोड्या अंतरावर थांबून तिने श्वास घेतला आणि म्हणाली, आता तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. तनूने लांबूनच कमरेवर हात ठेवत धापा टाकत इशाऱ्याने विचारलं, काय? काजूने आपल्या बाईककडे इशारा केला. ते पाहताच तनू मनूचे डोळे चमकले आणि दोघी बाईककडे धावल्या. काजूही त्यांच्या मागे गेली. तनू म्हणाली, अच्छा, म्हणजे आज तू याच बाईकवरून मीरासोबत गेली होतीस? काजू इतरावत म्हणाली, येस माय लॉर्ड. मनू म्हणाली, यार मला आत्ताच बाईक चालवायची आहे. काजू लगेच म्हणाली, नाही नाही, आधी आत चल, जेवण करूया, मग सगळे आजीसोबत शॉपिंगला जाऊ.
काजूने डोळा मारला ते पाहून तनू मनू हसल्या. तिघीही हसत हसत आत आल्या तेव्हा आकृती डायनिंग टेबल जवळ उभी होती. ती म्हणाली, जर तुमचं भांडण मिटलं असेल तर या जेवण करा. तनू मनू खोलीकडे जात म्हणाल्या, तुम्ही 2 मिनिटं थांबा, आम्ही 5 मिनिटात येतो. त्यांच्याकडे पाहून सगळे मान हलवत म्हणाले, या तिघी कधीच सुधारणार नाहीत. मग काजू येऊन सुशांतच्या शेजारी बसली आणि म्हणाली, आता काय हाल आहे? काजू असं बोलताच राज चकित होऊन म्हणाला, आकृती काय कमी होती का की तूही तशीच बोलायला लागलीस? आकृतीने राजकडे रागाने पाहिलं. ते पाहून काजू दात दाखवत म्हणाली, अरे तसं काही नाही डॅडू, जरा जीभ घसरली. राज जेवायला लागला. काजू सुशांतकडे थोडी झुकून म्हणाली, सांगितलं नाहीस काय हाल आहे तुझा? सुशांतने नाराजीने काजूकडे पाहिलं. ते पाहून काजू गप्प झाली आणि शांतपणे जेवू लागली. काही वेळाने तनू मनूही आल्या आणि सगळे जेवत गप्पा मारू लागले. बाकी पुढच्या पार्टमध्ये कथा चालू राहील. काय हल्लात ना? अरे राज आकृतीतून बाहेर या, त्यांची मुलं आली आहेत जी त्यांच्याहूनही भारी आहेत. ही कथा थोडी लांब चालणार आहे आणि मला वाटतं फर्स्ट सीझनपेक्षा हा सीझन तुम्हाला जास्त आवडेल, कारण यात सस्पेन्सची भरपूर रेलचेल आहे. ज्यांनी पहिला सीझन नीट वाचला आहे आणि सगळं लक्षात आहे त्यांना खूप मजा येणार आहे. चला तर मग सगळ्यांची ओळख करून देते. किंजल उर्फ काजू, राज आकृतीची मुलगी, पूर्णपणे आकृतीची झेरॉक्स कॉपी. सुशांत राज आणि आकृतीचा मुलगा. तनू मनू अभय आणि कुसुमच्या जुळ्या मुली. सुशांत शिक्षणासोबत आपल्या वडिलांचा बिझनेसही सांभाळू लागला आहे. त्याच्यामध्ये राज आणि आकृती दोघांचेही गुण आहेत. तो आपल्या कुटुंबावर खूप प्रेम करतो आणि आपल्या तिन्ही बहिणींसाठी काहीही करू शकतो. त्याच्या बहिणीही त्याच्यावर खूप प्रेम करतात. मस्ती मजाकपासून ते मनातलं दुःख सगळं त्याच्यासोबत शेअर करतात. काजू, तनू आणि मनू या फक्त बहिणीच नाही तर बेस्ट फ्रेंडही आहेत आणि तिघींची एकमेव जिवलग मैत्रीण आहे मीरा. प्रेम वेम अजून कुणाच्याही आयुष्यात नाही. सगळेजण आता नव्या घरात राहायला आले आहेत आणि जुन्या घरी ये जा करत असतात. अभय आणि कुसुम सध्या तिथूनच येत होते. तनू मनूने तिथे जाण्याचा हट्ट केला होता म्हणून ते तिकडे गेले होते, पण पुन्हा त्यांच्या हट्टामुळेच अभयला आधीच परत यावं लागलं. बाकी सगळं पुढे हळूहळू समजेलच. काजूने सगळ्यांसोबत जेवण केलं आणि आपल्या खोलीकडे निघाली. तेव्हा गौरीजी म्हणाल्या, काजू तू काहीतरी विसरत आहेस. काजूने उदास नजरेने गौरीजींकडे पाहत म्हटलं, आजी शॉपिंगला आपण उद्या जाऊ, आज खूप थकले आहे. तनू मनूनेही तोंड पाडत म्हटलं, हो आजी, उद्या सगळे मिळून शॉपिंगला जाऊया. गौरीजी हसत म्हणाल्या, ठीक आहे, आता आराम करा. सगळे आपापल्या खोल्यात गेले. आकृती आपल्या खोलीत खिडकीजवळ उभी राहून तलावाचं पाणी पाहत होती. राजने नवीन घर अगदी आकृती आणि कुसुमच्या इच्छेनुसार बांधून घेतलं होतं, जेणेकरून दोघींनाही आरामदायक वाटावं. आकृती आणि कुसुमने आपापल्या कल्पनेतलं घर सांगितलं आणि राज अभयने ते प्रत्यक्षात साकारून दाखवलं.
राज खोलीत आला. आकृतीला पाहून तो हसत तिच्याकडे गेला. आकृती इतकी विचारात गुंग होती की राज कधी तिच्या मागे येऊन उभा राहिला हे तिला कळलंच नाही. राजनं मागून आकृतीला आपल्या मिठीत घेतलं तेव्हा ती भानावर आली. राजच्या स्पर्शानेच आकृतीच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. तो हळूच तिच्या कानाजवळ म्हणाला, माझी आकू आज कुठल्या विचारात हरवली आहे? आकृतीने स्वतःला सैल सोडत राजवर विसंबून म्हटलं, विचार करते किती अडचणीनंतर आपल्याला हे सुख मिळालं आहे, किती काही गमावलं आहे आपण. राजने तिच्या ओठांवर बोट ठेवत म्हटलं, चूप, जे व्हायचं ते होतंच. आपण माणसं आहोत, आपल्या हातात सगळं नसतं. आकृतीने एका हाताने राजचा हात आपल्या हातात घेतला आणि म्हणाली, आपली काजू आणि सुशांतही आपल्यासारखेच आहेत, त्यांच्या आयुष्यात असं काहीच वाईट घडू नये. तेव्हा राजने आकृतीला स्वतःकडे वळवत तिला घट्ट मिठीत घेत म्हटलं, काहीच होणार नाही, आपण आपल्या मुलांसोबत आहोत. आकृती काहीच बोलली नाही. ती राजच्या मिठीत लपून एक दीर्घ श्वास घेत शांत झाली. राजने तिला आपल्या दोन्ही हातावर उचलून घेतलं आणि बाल्कनीत लावलेल्या झोपाळ्यावर जाऊन बसला. आकृतीने आपलं डोकं राजच्या छातीवर ठेवत म्हटलं, तुला आठवतंय का जेव्हा काजू आपल्या आयुष्यात आली होती तेव्हा तिचं नाव काय ठेवायचं यावर आपण किती भांडलो होतो. राज हसत हसत जुन्या आठवणीत हरवला. आकृतीची डिलिव्हरी होण्याची वेळ जवळ आली होती तेव्हा तिने राजला सांगितलं होतं की तो तिच्यासोबतच राहावा. राजने हसत होकार दिला होता, पण डॉक्टरांनी राजला तिच्याजवळ थांबू दिलं नाही, त्यामुळे तो बाहेरच थांबला. तेवढ्यात एक नर्स बाहेर आली आणि म्हणाली, सर, नॉर्मल डिलिव्हरी शक्य नाही. आई खूपच अशक्त आहे. आम्ही आई किंवा बाळ यापैकी एकालाच वाचवू शकतो. हे ऐकताच राजला जबरदस्त धक्का बसला. तो कुणाकडेही न पाहता थेट आकृतीच्या जवळ गेला. तिने राजला पाहिलं आणि तिच्या डोळ्यात चमक आली. राजने आकृतीचा हात घट्ट पकडला आणि म्हणाला, मी इथेच आहे, कुठेही जाणार नाही, घाबरू नकोस. त्याने तिथे असलेला टेबल पायाने स्वतःकडे ओढला आणि तिच्याजवळ बसला. डॉक्टरांनी राजला असं करताना पाहिलं तेव्हा ते हसले आणि आपलं काम करू लागले. काही वेळानंतर नॉर्मल डिलिव्हरी झाली आणि कळलं मुलगी झाली आहे. तेव्हा राज म्हणाला, माझ्या मुलीचं नाव मी ठेवणार. पण आकृतीने मध्येच त्याला थांबवत म्हटलं, अजिबात नाही, नाव मी ठेवणार. दोघंही भांडू लागले. तेवढ्यात कुसुम तिथे आली आणि म्हणाली, तुम्ही दोघं भांडण बंद करा, माझ्या मुलीचं नाव मी ठेवणार आहे. राज आणि आकृती गप्प झाले आणि एकमेकांकडे पाहू लागले. तेव्हा कुसुमने त्या छोट्याशा बाळाला कुशीत घेतलं आणि म्हणाली, किंजल. राज आणि आकृती दोघेही हसले. राज आपल्या विचारातून बाहेर आला तर पाहिलं आकृती त्याच्या कुशीत झोपून गेली होती. त्याने तिला हळूच बेडवर झोपवलं आणि स्वतःही तिच्याजवळ झोपला. दुसऱ्या दिवशी सकाळीच गौरीजी आपल्या नातींसोबत शॉपिंगला निघून गेल्या होत्या. त्यामुळे संपूर्ण दिवस सगळेच जण आपापल्या कामात बिझी राहिले. तर मित्रांनो, आजचा हा तुम्हाला इंट्रोडक्शन पार्ट कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या भागात.